नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातील एक प्रसिद्ध अभिनेता आज मृत्यूशी झुंज देत असून त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. चला तर मग पाहूयात कोण आहे तो मराठी अभिनेता. अभिनेता वरुण कुलकर्णी याची प्रकृती खालावली असून त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. शाहरुख खानच्या डंकी या चित्रपटात तो अखेरच्या प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. यामध्ये किंग खानसह अनेक लोकप्रिय कलाकारांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या. या चित्रपटात वरुण कुलकर्णी हा मराठी अभिनेता सुद्धा झळकलेला आहे. सध्या वरुणची प्रकृती अत्यंत नाजूक असून त्याच्याकडे उपचारासाठी पुरेसे पैसे देखील नाहीत. त्याला किडनीचा आजार असून आज वरुण हा मृत्यूशी झुंज देत आहे. त्यामुळे या कठीण काळात वरुणला मदत करण्याचं आवाहन त्याच्या मित्राने केले आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेता वरुण कुलकर्णी हा लवकरात लवकर बरा व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.